वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात रविवारी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेलुबाजार, इचा, नागी, तपोवन, तराळा, पेडगाव, शेदुजना, मोरे, मसोला, पार्डी, ताड आणि कंझरा गावात पावसाने पाणी शेतात शिरल्याने शेतकऱ्यांची शेती पाण्याने तुडुंब भरली आहे. दिवसभरातील रिमझिम पावसामध्ये संध्याकाळच्या सुमारास झालेल्या ढगफुटीने शेतकऱ्यांचे पिके खरडून टाकली आहेत आणि त्यांच्या फडातून माती वाहून गेली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे आणि त्यांनी हवालदिल होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांवर मोठे संकट उभे राहिले असून त्यांची पिके आणि माती खूपच वाईट स्थितीत आहे. शेतकऱ्यांनी सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली आहे. मागील वर्षी मोठ्या प्रमाणावर झालेल्या गारपिटीमुळे मिळालेली नुकसान भरपाई अद्याप प्राप्त झाली नाही. अशा दुसऱ्यांदा झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांची अडचण आणखी वाढली आहे. शेतकऱ्यांची मन की बात कुणी ऐकेल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. लोकनायक न्यूजकरिता विश्वास कुटे, वाशिम.
Loknayak news.